नमस्कार भावांनो बहिणींनो, याच्यासाठी मी फोन चालू केला तर याच्यासाठी थांबते मी थोडीशी, म्हणजे मग नमस्कार येतच नाही. मग मला लय बाय हरसून सांगितलंय म्हणे मम्मी नमस्कार म्हणताना तू थोडा फोन चालू करा जाय म्हणे, त्याच्यानंतर म्हणा जाय म्हणे मम्मी. मग म्हणलं आता मी तसंच सुरू केलंय, आता फोन चालू करायचा आणि थोडंसं थांबायचं, मग थोडं थांबलं तर नमस्कार येतोय. आणि लय गडबड केली मग फोन चालू करणं आणि आपण गडबड केली तर मग काय जास्त नमस्कार येतच नाही, मग त्याच्यामुळे मी तसं करते आता. तर मग आज म्हणलं आता आपल्या छकूला, आता काल पण सगळं काम केलंय, तर आज म्हणलं आता तू करू नको छकू, मला बरं आहे म्हणलं, आता मी करते काम. तर काम करते म्हणलं तर मोटर चालू केली, तर आता थोडा टाईम लागनच पाणी यायला घरात, त्याच्यामुळं. आणि मी हातातले गोठं काढून टाकले, माझ्या हाताला लय खाजू येऊ लागली. आणि अशा पण मला बांगड्या आवडत नाही, पण हर्षूच्या पप्पाला गोठं का ना हातात ठेवी म्हणतात. आता कुठं ते जमाना नाही राहिला बांगड्या हातात ठेवायचा, पहिल्या नव्हता ते, पहिल्या जमान्यात लगे बांगड्या गिंगड्या हातात ठेवायचे गोठं. तर सिटीनं पण काय गावाकडं पण कोण नाही आता बांगड्या हातानं ठेवत का गोठं हातानं ठेवत. मला आवडतंय असं हात, ते म्हणू लागले गोठं म्हणजे काढून टाकलेले, हाताला खाजी येऊ लागली तर कालच काढून टाकलेत म्या. कधी कधी लय गरमीनं यानं असे हाताला ओचका आल्या आणि होतंय, मग म्हणलं आता काढूनच टाकावं मग गोठं. आणि याच्या पप्पाला म्हणलं मी आता जास्त बांगड्या घालणार नाही, काहीच नाही. काचाच्या बांगड्या भरायची मी पहिल्यानं, साड्यावर याच्यावर सणाला याला भरत असते मी काचाच्या बांगड्या, जा मन असलं तवा, मन नसल्यावर मग नसते भरत मी. असं जर काही आईकडे गेलं गावाकडं तवा काचाच्या बांगड्या भरायच्या. मग आई म्हणती ताई ड्रेसवर याच्यावर काचाच्या बांगड्या चांगल्या वाटत नाही, पण मग मी म्हणत असते आई मला आवडत्यात, तर मग मी चॉकलेटी कलरच्या जास्त करून बांगड्या भरत असते. दिवाळीला घरी गेलं तर मग हात भरू भरू भरती मग आई. आई म्हणते ताई ड्रेसवर काय काचाच्या बांगड्या चांगल्या वाटत नाही, म्हणते गोठं घाला जावा ताई हातात, बांगड्या कशाला भरायच्या. पण मग मी काय करत असते, जर मन असलं ना आईकडे गेलं तर मग मी चॉकलेटी कलरच्या बांगड्या भरते. आता आमच्या लेकरायचं चाललंय खेळणं. ह्या समोरच्या घरात तुम्हाला सांगेलच आहे, कसा बसा पण येईन अंधारच
मम्मी मला कसं
हाय ना भैया, काहून अंधार येतोय का मी समोरच्या घरात एवढा जास्त करून?
हो.
गळा ने लय दुखायला लागलाय, मग लय गळा दुखायला लागलाय, गळा दुखू लागला मग आपला लय लगे.
पाहिजे आता काय बोलती.
छकू दीदी केस धुवा ना आज
चकली बुरशीची.
का शॅम्पू संपले आणावं लागतोय? हा त्या नाकाची फोडी फोडी सगळं नाक काळं झालंय. हाय ना भैया?
खरंच खरंच.
<laughs> आता आमच्या हात
भैयाला दाखव, भैयाला दाखव ना.
हा आता भैयाला आणि गियाला कोणाला दाखवत नाही, जावा मन असलं भैयाचं तवा दाखवत असते मी.
नाही मम्मा.
हाय ना रे भैया? तुम्ही कधी येणार आहेत हेडोत आता?
मी आले नाही का आत्ता?
कधी? हा, आत्ता नाही, कधीच येत नाही ग तू. चालू आहे आमच्या इकडं सापक शिपक, ऊन पण आहे पण पाऊस सुरू आहे असा काहीतरी हलका ऊन पडेल आहे, सगळं संगच आहे. दीदी पीठ भिजून ठेवलंय मी. आता आज भाजी बनवते बेसन. तर छकू बेसन खात नाही, तर छकूल काय अलग बनवून लागा. हारसू खातोय बेसन आमचं. आता बेसन तुमच्या इकडं काय म्हणते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्या इकडं बेसन म्हणते.
त्यांच्या इकडे पिठलं म्हणत असं.
पिठलं <laughs> हा सगळीकडे आल्लक आल्लक आहे.
त्यांच्या इकडे.
तर आज म्हणलं थोडंसं बेसनच बनवा. आता पीठ भिजवलंय तर थोडं पीठ मुरलं म्हणलं तर पोळ्या करीन. आता मला बेसन पण दळून आणणं आहे भावांनो बहिणींनो. आता बेसन संपलंय तर मी दळायला जाईन तेव्हा सोबतच जाईन. आणि किती दिवस झाले मला मशीनवर जायचं आहे. बरेच दिवस झाले शिलाया मारायला माझ्या ड्रेसवर. तर मग दिवाळीचे कपडे घेतले ते तर अजून मी शिलाया मारल्या नाही. हायगई केली, हायगईच केली.
मग मला
तर मग छकू म्हणती मम्मी मी पण येईन, तर मग छकूला पण नेईन. असं झाले मग किती दिवस झाले. म्हणजे पहिल्यांदा 3 नंबरच्या शरीत राजाय तिथून नाही मशीन जवळ होते. कटाळा केला तर कटाळाच होतो. तर आता जावं लागन मला मशीनवर. हरसू भैया तू काय करतो आता?
काहीच नाही, मोबाईल पाहतो.
पाय ग दीदी पाणी यायला लागलंय का? कपडे लय मोठे आहेत आज धुयाला. आज हायगाई केली, 11 वाजले.
दीदी मग.
सकाळी मग कटाळा केला आपण तर कटाळा म्हणजे कटाळा नव्हता केला म्हणा, कोणाच्या आंघोळीच नव्हत्या झाल्या आज लवकर.
पाय बरं
मग त्याच्यामुळंच कपडे राहून गेलेत. आता मग हेडो काढते न कपडे धुवून टाकते. कपडे राहिलेत, पोळ्या करायच्या, स्वयंपाक राहिलाय, घरं पुसायचे तुमच्या ताईलं, एवढे काम आहेत. तेवढे कामं करीन पटापट, घरगीर पुशीन लगे, दोन्ही घरं पुसून घेते आणि लगेच कपडे धुयाला भिडते लगे. लेकराच्या आंघोळी गिंगोळी झाल्यात आता. आता तुमची ताई धुईन कपडे गिपडे आणि कपडे धुणं झाले तर मग लगेच स्वयंपाकाला लागते. आता छकू दिदी विचारते तुला काय बनवायचंय म्हणून, ती काय बेसन खात नाही. असं राहते लेकरायचं पण नाही.
छकू नाही खायचं बेसन.
मग आता हरसू नाही म्हणायला लागलाय तर मग आता एकच भाजी बनवते हिच्या, दुसरं काय आता.
मी सांगू काय बनवतं? हे बनवतं.
काय
काय म्हणतात गड्या?
काय
आलू चॉप.
रात्रीच खाल्ली ना?
ते बनव. आलू त्या फ्राय फ्राय करा आलू चॉप.
पाहते आता आहे ना. भाजीचे लय घराणे असते. आता लेकरं म्हणते आता आलूच्या चकत्या तळून देतं, मग त्याला देते आलूच्या चकत्या तळून. आणि मी आता याच्या पप्पा पुरतं थोडं बेसन बनवते. असंच करते आता. आधी घरातले कामं आवरते, 2 वाजता येते ते, तर मग तवरक आता पटापट कामं होऊन जाते. आता जायले नाश्ता करायला. सुजले काय हो छकू मग?
छकू, हे सुजलंय का गळा?
हो. हो.
सर्दीने यानं काऊन असं हे होतंय का ना, तकलीफ होती.
सगळं.
मग तोंड सुजलंय कशानं? खरंच सुजलंय? आमचा भैया म्हणतोय मम्मी तू तोंड सुजले, गोळ्या औषधीन सुजलं काय का तोंड मग धोदारल्या.
खिचडी खाल्ली भाजी?
नाही, खिचडी नाही खाल्ली, भात नाही खाल्ला. खिचडी हे खाल्लं न छकू, भात असं खिचडीने काय आणलं की लेकरं म्हणतात खिचडी खाल्ली का? खिचडीने खाल्लं तर मग हां,
चकोली म्हणती.
नाही.
जर मी पावसाळ्यात जास्त भात हे खात नाही, म्हणजे काहून याच्यासाठी खात नाही, मग हातपाय सुचतेत लगे, लय हात ठणकतेत. मग लेकरायला म्हणावं लागतंय घडी घडी मग पाय दाबून द्या म्हणून. आमचे छकूल लय घडी घडी म्हणावं लागते, छकू मग पाय दाबून दे म्हणून, लय दुखतेत मग. मग मी त्याच्यामुळं मग असे दर दिवस दुखतेत. मला चिकन गुन्ह्या होईल होता बाबाला आणि मला. आमची छकू 5 महिन्याची होती तर माझ्या बाबाला आणि मला सोबतच चिकन गुन्ह्या झालता. तर मग माझ्या बाबाचे पण लय पाय दुखतेत आणि माझे लय पाय दुखतेत. आता आमचे दोघा जण माझ्या बाबाचे आणि माझे जन्मभर दुखतीन ते पाय आता हाय तर. चला भावांनो बहिणींनो, आपला हेडो होईन मोठा. आता मी घेते आवरून हेडो. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.